खत आणणं म्हणजे का साधी गोष्ट आहे का?
साधी गोष्ट आहे का? तीन हजार रुपये ट्रॅक्टर धरणं, दहा ट्रॅक्टर टाकलं तीस हजार रुपयाचे, आणि त्यावरच लागण किती विचार कर, सोळा एकरात. हा.
एका एका एकरामध्ये किती ट्रॅक्टर बसून पाहतो?
त्या टाकणीवर आहे.
टाकणार आहे ना.
तू किती टाकतो ते टाक, ताकद किती आहे ती टाकायची.
हम्म. हम्म.
नाही नाही पण
चार बोटाचा थर आहे का हितभऱ्याचा थर आहे?
हा. <laughs>
आ,
तुला सांगतो ना तसं द्या.
हम्म.
नाही म्हणलं तीन एकरात बारा ट्रॅक्टर पाहिजे, दहा हजार बारा ट्रॅक्टर.
ते किती हजार रुपयाचं खत आहे ते एका वर्षी बारा ट्रॅक्टर म्हणलं तर दोन हजार रुपयाच्या हिशोबाने धर.
तीस हजार रुपये, कोणी तीस हजार रुपये ना. किती तर साईडली कोरडवाहूची गोष्ट सांगताय,
मग अरे तू तरण साईडची जी म्हणत आहे ना, तरण साईड, तरण साईडनं नाही का तीन चार पिकं घेते.
तर कोरडवाहूची सांगत आहे.
आपल्याकडे फक्त एकच पीक राहते.
हा, बरोबर आहे ना त्याचं त्याचं तो.
अरे कोरडवाहूचीच गोष्ट सांगताय, कोरडवाहूची.
म्हणून त्याला परवडते ना.
शे- तिकडे काही कोरडवाहू आहे का प्रत्येकाच्याच वावरात काही विहिरी काठी काठी देत नाही.
अरे पण बाकी बाकीच्या वल त्याच्या ह्याच्यात येते ना.
तुला सांगायचं म्हणजे काठी काठीच विहिरी देते का?
अरे हो राजा, पण पिकं जास्त घेते ना ते.
हा, तुला सांगतो कसे घेते. एक वर्षात एक तीन एकरात कमसे कम पंधरा गाड्या ट्रॅक्टर हे टाकते ते.
अरे
फुकट टाकत नाही, चार वर्ष टाकत नाही, चार वर्ष.
प्रसाद, तू एक विचार कर.
हा,
हा.
मंदामध्ये नाही का तिघ जण.
थांबते एक काऊन उतरल्या पाणी असून पाण्याचा मतलब नाही दिले.
जमीन. हा, जमीन काऊन उतरल्या मग?
तुला सांग, शेणखत असतं ना, दिले सांगतो.
हा.
हे कोरडवाहूची जमीन सांगतो तुला, तरण साईडची.
हा.
एका वर्षी पंधरा ट्रॅक्टर टाकते तीन एकरात.
हा.
हा, तर चार वर्ष टाकत नाही, टाकते का?
हा.
तर ते जमिना कशा राहते?
नाही.
पण ते तू एक गेस पकड.
थांब, गेस ते नंतर तू नंतर सांग, माझी गोष्ट होती पहिली, थांब, माझी गोष्ट होऊ दे नंतर
<laughs>
हा.
सांग. हा हा, ते जमीन उतरत नाही,
सांग सांग.
हा.
तणनाशक मारते, काही मारते, उतरते का? नाही उतरत.
नाही.
चार वर्ष त्या शेणखताचा रिझल्ट लागतो, कारण पाणी धुवून राहते शेणखत त्याच्यानं, आणि पीकही होते त्याच्या बरोबर, शेणखताच्या भरोसे होते ना.
हा, बरोबर आहे, बरोबर. हा. शेणखताच्याच भरोश्यावर. हो.
मग
म्हणजे शेणखतानच जमिनी, शेणखत टाकतच नाही म्हणूनच जमिनी उतरल्या, बरोबर आहे ते.
हा, उतरताय ना. हा, ते पाणी किती येऊ दे ना, पाण्याचा काही मतलब नाही.
मतलब नाही, पण पाणी धरूनच नाही ठेवत, सोडून देते.
हा,
शेणखत जर टाकलं तर कस धरून ठेवते, नाही बोंडात वजन वाढते.
वाढते, पराठी येते, जमिनी मोकळ राहते.
म्हणून आता लोकांना खर्च करण्यापेक्षा खर्च करण्या अगाऊ खर्च करण्यापेक्षा शेणखत टाकायला परवडत नाही आता लोकायले.
आपल्या आपल्याकडे कोरडत नाही तर सांगतो कारण त्याचं.
हा.
काही एका वर्षी वावर किती किती आहे? सोळा सोळा अठरा अठरा एकर आहे, एकर आहे.
हा, असं अठरा अठरा वीस वीस एकर आहे.
किती टाकून तू तू आणून कुठं मरण नाही का तो?
आ- आनंद कुठून तेवढं? हा, तेवढं शेणखत आणायले.
मरण नाही का?
हे खरी गोष्ट बोलताय नि का ते.
हा,
हा.
हो रे, त्याची गोष्ट पण पटली, शेणखताचा लई फायदा आहे.
हा.
ते गोष्ट पण पटली.
हा.
आणि तेव्हाच ते इकडे पाय,
मामूला कसं आहे,
हा.
एकरी वीस वीस क्विंटल कापूस घेते, एकरी
आता याच गावावर
हा, किती?
वीस वीस क्विंटल कापूस घेते, अठरा अठरा वीस वीस बावीस बावीस क्विंटल फुकट घेत असेल का?
हा.
हा
साला तुझी गोष्ट तर बरोबर आहे.
तेच सांग ना.
हा.
खरीच गोष्ट आहे ती.
आपल्या गावामध्ये नाही का एक माणूस वलीच करत आहे.